तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवता, पण तुम्हालाही नुकसान होतं का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जगातील सर्वात ग्रेटेस्ट इन्व्हेस्टर PeterLynch यांचे पाच गोल्डन रूल की जे तुम्ही फॉलो केले तर तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकता. नियम पहिला, PeterLynch सांगतात की invest in what you know, म्हणजेच ज्या गोष्टी तुम्हाला समजतात किंवा जे व्यवसाय तुम्हाला समजतात त्याच्यामध्येच तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. PeterLynch म्हणतात स्टॉक मार्केटमध्ये एक्सपर्ट होण्याआधी आपण एक कस्टमर आहोत या दृष्टीने आपण स्टॉक मार्केटकडे पाहिलं पाहिजे. म्हणजेच आपल्याला ज्या उद्योगांबद्दल माहिती आहे किंवा जे प्रॉडक्ट आपल्याला समजतात, जे प्रॉडक्ट आपण वापरतो त्यामध्येच आपण गुंतवणूक केली पाहिजे. उदाहरणार्थ Zomato, DMart, Tata product, Reliance, Asian Paint, Hindustan Unilever यांसारख्या कंपन्या की ज्यांचे प्रॉडक्ट आपण नेहमी वापरत आहोत या कंपन्यांमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. जर कंपनीचे प्रॉडक्ट चांगले असेल आणि कंपनीची सर्व्हिस जर चांगली असेल तर दीर्घ कालावधीमध्ये कंपनी जी आहे ते तुम्हाला प्रॉफिट कमवून देणारच आहे. नियम दुसरा, PeterLynch म्हणतात ग्रोथ स्टॉक चांगले आहेत पण त्याच्या मागची स्टोरी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. PeterLynch यांना सुद्धा ग्रोथ स्टॉक जे आहेत ते आवडायचे, पण त्याच्या मागे तो शेअर का वाढत आहे, त्या कंपनीमध्ये नेमकं असं काय बदल झाले की ज्याच्यामुळे त्यांचं प्रॉफिट वाढत आहे का नाहीये हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजेच कुठल्याही ग्रोथ स्टॉकमध्ये आपण डोळे झाकून जे आहे ते पैसे न गुंतवता त्याच्या मागची स्टोरी समजून घेणं गरजेचं आहे. जर आपण असं केलं तर आपण जे आहे ते वाईट कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्यापासून थांबणार आहोत आणि चांगल्या कंपन्यांमध्येच आपण गुंतवणूक करणार आहोत. भारतीय शेअर बाजारात आपल्याला भरपूर सारे ग्रोथ स्टॉकचे उदाहरण बघायला भेटतात. उदाहरणार्थ एशियन पेंट, टायटन, आयशर मोटर हे शेअर वाढण्याचं मागचं कारण म्हणजे स्ट्रॉंग ब्रँड, मग चांगलं मॅनेजमेंट, कन्सिस्टंट प्रॉफिट यामुळे जे आहे या कंपन्यांचे शेअर सातत्याने वाढत गेले. फक्त शेअरची किंमत वाढते म्हणून आपण कधीही शेअर विकत घ्यायचा नाहीये, तर त्याच्या मागे कंपनी आहे आणि त्या कंपनीचे बॅलन्स शीट आपल्याला पाहणं गरजेचं आहे. म्हणजेच कंपनीचा सेल्स वाढतोय का, कंपनीचं प्रॉफिट वाढत चाललेलं आहे का, कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं आहे का, हे पाहूनच आपण जे आहे ते शेअर्स विकत घ्यायचे आहेत. नियम तिसरा, कोणत्याही स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याच्या वेळेस आपण त्या कंपनीचा पीई रेशो पाहायला पाहिजे. पण भरपूर लोक असं बोलतात की जर पीई जास्त असेल तर तो स्टॉक महाग झाला, असं नाहीये. जर कंपनी चांगलं परफॉर्म करत असेल आणि त्या कंपनीमध्ये ग्रोथ असेल तर हाय पीई वाले स्टॉक सुद्धा विकत घेणं योग्य असे PeterLynch बोलतात. उदाहरण, इन्फोसिस कंपनीचा पीई रेशो जर हाय आहे पण कंपनीची बॅलन्स शीट स्ट्रॉंग आहे, कंपनीचं प्रॉफिट कन्सिस्टंट वाढत चाललेलं आहे, कंपनी नवीन नवीन टेक्नॉलॉजीवर काम करत असेल, त्याच्यामुळे जर त्या शेअरची किंमत वाढणार असेल तर हाय पीई मध्ये सुद्धा आपण तो शेअर विकत घेणं योग्य ठरणार आहे. पण प्रत्येक कंपनीच्या बाबतीत हे योग्य नाहीये. त्याच्या आधी आपल्याला कंपनीचं बॅलन्स शीट आणि प्रॉफिट पाहणं गरजेचं आहे. PeterLynch यांचं फेमस वाक्य आहे, people lose money while waiting in the correction.
than in the correction themselves. म्हणजे अर्थ आहे की शेअर मार्केटमध्ये लोक पैसे गमवतात याचं कारण आहे की ते करेक्शनची वाट पाहतात, पण ते करेक्शनची वाट पाहण्यामध्येच त्यांचं भरपूर सारं नुकसान होतं, याच्याकडे ते लक्ष देत नाहीये. जेव्हा शेअरची किंमत वाढायला लागते तेव्हा लोक लोभी होतात आणि शेअरमध्ये जास्त पैसे गुंतवतात आणि जेव्हा शेअरची किंमत कमी व्हायला लागते तर लोक भीतीने ते पैसे काढतात आणि याच्यामध्ये सर्वात जास्त त्यांना नुकसान होतं. PeterLynch सांगतात की मार्केटमध्ये जे आहे ते आपल्याला कन्सिस्टंटली इन्व्हेस्ट केलं पाहिजे. उदाहरणार्थ कोविड काळामध्ये जेव्हा शेअरच्या किमती कमी झाल्या होत्या आणि ज्या लोकांनी जे आहे ते भीतीने पैसे काढून घेतले त्यांना नुकसान झालं, पण त्याच विरुद्ध ज्या लोकांनी चांगल्या कंपन्यांमध्ये अजून पैसे गुंतवले तर त्यांना आज पाच वर्षानंतर सर्वात जास्त फायदा झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. PeterLynch नेहमी सांगतात की टायमिंग the market हे प्रत्येकाला शक्य नाही, पण टायमिंग the market हे सर्वांसाठी शक्य आहे. नियम पाचवा, ज्या लोकांकडे संयम आहे त्यांचे स्टॉक जे आहेत ते मल्टीबॅगर बनतात. PeterLynch नेहमी सांगतात की मल्टीबॅगर स्टॉक जे आहेत ते एक महिने, दोन महिने, सहा महिन्यांमध्ये वाढत नाही, तर त्यांना वर्षानुवर्षाचा कालावधी द्यावा लागतो आणि यासाठी प्रत्येक इन्व्हेस्टरकडे संयम असणं गरजेचं आहे. जर तुम्ही चांगल्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला संयमितपणे तो शेअर होल्ड करून ठेवायचा आहे. भारतीय शेअर बाजारात याचे भरपूर सारे उदाहरण आपल्याला भेटतात. उदाहरणार्थ टायटन, इन्फोसिस, आयशर मोटर यांसारख्या कंपन्यांनी जे आहे ते इन्व्हेस्टर्सचे पैसे किती पटीने वाढवले आहेत. जर तुम्हाला स्टॉक मार्केटमधून पैसे कमवायचे असतील तर PeterLynch यांचे पाच नियम तुम्ही आजपासून फॉलो करायला चालू करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे आहे, तसेच PeterLynch यांचे कोणते नियम तुम्ही फॉलो करणार आहात.